जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूबमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही moj हे ॲप्लिकेशन वापरत असाल तर मित्रांनो आज मी तुम्हाला सांगणार आहे की moj या ॲप्लिकेशनमधून आपण पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो, ते पैसे कमवण्यासाठी आपल्याला कोणत्या स्टेप फॉलो करावं लागणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. तर मित्रांनो, आपल्याला काय फक्त रील्स बनवायचे आणि ते टाकायचे आहे. तर मित्रांनो, रील्स आपण बनवून टाकू शकता किंवा मित्रांनो तुम्ही कुठेही फिरायला गेला तिथे सुद्धा आपण रील्स तयार करू शकतो आणि ते टाकू शकतो. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आपण आपण घरबसल्या पैसे कमवू शकतो. ते कसे कमवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि moj या ॲप्लिकेशनवरून पैसे कमवायला सुरुवात करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठी टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि moj या ॲप्लिकेशनवरून पैसे कसे कमवायचे हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
मित्रांनो, तुम्ही जर moj application install केले नसेल तर आपल्या प्ले स्टोअरवर जायचे आणि ते सर्च बारमध्ये सर्च करायचे moj. तर moj सर्च केल्यानंतर मित्रांनो ते ॲप्लिकेशन इथे येऊन जाईल. ते आल्यानंतर आपल्याला ते इन्स्टॉल करायचे आहे. तर मित्रांनो ऑलरेडी मी हे इन्स्टॉल केलेले आहे. तर मित्रांनो इथे ओपन ऑप्शन फॉर्म आहे, त्यावर क्लिक करून मी ओपन करून घेतो. ते ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय थोडी सेटिंग करावं लागणार आहे, ते सेटिंग आपल्याला करून घ्यायचे. त्यानंतर आपले अकाउंट ओपन करायच्यासाठी आपल्याला या ऑप्शनवर क्लिक करायचे, खाली इथे तीर पाय मिळेल, यावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो मी माझे अकाउंट सुद्धा इथे क्रिएट केलेले आहे. ते अकाउंट मित्रांनो तुम्ही इथे क्रिएट करून घ्यायचे. अकाउंट सगळ्या जणांना क्रिएट करता येते. मित्रांनो ते क्रिएट करायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला यामध्ये पैसे कमवण्यासाठी काय आपल्याला इथे वरती पाहायला मिळेल एम एफ सी जर्नी हे आपल्याला कंप्लीट करावं लागत असते. तर मित्रांनो स्टेप इथे वन इथे आहे, आपल्याला इथे पाच स्टेप इथे सिलेक्ट करावं लागत असते. म्हणजे पाच स्टेप आपल्याला पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पैसे मिळत असतात. तर मित्रांनो ही पहिली स्टेप आपली चालू आहे. मी आताच हे अकाउंट ओपन केलेलं बघा, इथे तेहतीस फॉलोअर आहे, म्हणजे दोन दिवसच झालेले आहे ते हे आपण इथे ओपन केलेले आहे. तर मित्रांनो बघा की इथे मी व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहे. बघा व्हिडिओ सुद्धा इथे अनेक म्हणजे इथे आपले व्ह्यूज पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो फक्त मी पाच व्हिडिओ टाकलेले आहे सध्याचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे काय करायचे, एडिट प्रोफाईल करायचे. एडिट प्रोफाईलवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ही जी प्रोफाईल आहे आपलं पूर्णपणे इथे ऍड करून घ्यायचे. बाकी माझे नाव सुद्धा व्यवस्थित इथे टाकून घेतलेले आहे, इथे तारीख आणि आपल्याला इंस्टाग्राम जे आहे इंस्टाग्रामचा अकाउंट सुद्धा आपल्या यामध्ये ऍड करून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला वरती पाहायला मिळेल प्रोफाईलच्या खाली complete profile in increase your reach. ते मित्रांनो पंच्याऐंशी टक्के ते झालेले आहे. ते आपल्याला इंस्टाग्राम अकाउंट इथे ऍड नाही. इंस्टाग्राम अकाउंट ऍड झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचे, म्हणजे शंभर टक्के पूर्ण आपल्याला हे प्रोफाईल पूर्ण करून घ्यायचे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, वरती इथे तीन डॉट पाहायला मिळेल, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला M F C journey option पाहायला मिळेल, इथे न्यू, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथूनच आपण पैसा कमवू शकतो. तर बघा मित्रांनो इथे तुम्हाला इथे पाच स्टेप फॉलो करावं लागणार आहे. पहिले आपलं स्टार्टला पाहायला मिळेल. स्टार्टमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचे, इथे क्रिएट तीन खाली पाहायला मिळेल, क्रिएट तीन व्हिडिओ इन the last तीन डेज सॉरी थर्टी डेज, म्हणजे आपल्याला तीस दिवसात तीन व्हिडिओ अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो आपण एका दिवसात सुद्धा आपण तीन व्हिडिओ अपलोड करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही रील्स अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो कंप्लीट प्रोफाईल, तर मित्रांनो मी तुम्हाला प्रोफाईल कंप्लीट सांगितलं, आता प्रोफाईल आपण कंप्लीट केली, ती प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. ते कंप्लीट केल्यानंतर मित्रांनो ही जी पहिली स्टेप आहे इथे कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपला दुसरी स्टेप आहे.
न्यू स्टार. तर न्यू स्टारमध्ये मित्रांनो बघा की ते हे जे गिफ्ट आहे ते गिफ्ट सुद्धा तुम्हाला मिळत आहे शॉर्ट व्हिडिओ गिफ्ट, म्हणजे शॉर्ट व्हिडिओचे गिफ्ट तुम्हाला भेटून भेटून जाईल. आणि लाईव्ह व्हिडिओ लाईव्ह ॲक्सेस म्हणजे म्हणजे लाईव्ह ॲक्सेस सुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. तर इथे सुद्धा मित्रांनो हे आपल्याला इथे कंप्लीट करायचे आहे. तर यामध्ये काही दिलेले नाही ते मित्रांनो हे आपल्याला कंप्लीट करायची ही स्टेप ही स्टेप सुद्धा कंप्लीट होऊन जाईल. न्यू स्टारच्या खाली तुम्हाला एक रेष पाहायमध्ये ते आपल्याला कंप्लीट होईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे रेझिंग रेझिंग स्टार आहे, हे हे सुद्धा आपल्याला कंप्लीट करायचे, इथे लॉक दिलेलं आहे, हे सुद्धा कंप्लीट करायचे आहे. त्यानंतर रॉक स्टार हे सुद्धा आपल्याला कंप्लीट करायचे आहे आणि सुपर स्टार. त्यानंतर मित्रांनो आपल्याला मेगा स्टार आणि इथे आपल्याला नंतर रॉयल स्टार. रॉयल स्टार भेटल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्व जे ऑप्शन आहे ते मिळून जाईल, इथून आपण पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे जे पाच आहे पाच एम एफ सी आपल्याला हे कंप्लीट करावं लागत आहे. ते कंप्लीट केल्यानंतर आपण पैसे कमवू शकता. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगून देतोय, खाली इथे आपल्याला एम एफ सी जनरेटच्या खाली मोबाईल व्हेरीफाय पाहायला मिळत आहे. तर आपल्या इथे आपला जे मोबाईल नंबर आहे ते इथे व्हेरीफाय करावा लागणार आहे, ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली यायचे आपल्याला व्हॅलेट पाहायला मिळेल जाईल इथे शेअर प्रोफाईलच्या खाली, ते व्हॅलेटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. ते व्हॅलेटमध्ये मित्रांनो इथे आपल्याला पैसे दिसत असतात. तर ते आपल्याला रिच पाहायला मिळते. रिच म्हणजे मित्रांनो आपल्याला एक गिफ्टचं ऑप्शन भेटत असतं. ते मित्रांनो ते गिफ्टचं ऑप्शन सुद्धा मी ते दाखवून देतो. ते गिफ्टचं ऑप्शन आपण जे पाच स्टार आहे ते आपण कंप्लीट केल्यानंतर आपल्याला भेटून जाते. ते कोणी स्टार आपल्याला दिले तर आपल्याला पैसा मिळत असतो. तर अशा प्रकारे वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत, तिथून आपण पैसा कमवू शकतो. व्हिडिओ अपलोड करून सुद्धा, रील्स अपलोड करून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो यामध्ये आपल्याला स्वतःचे रील्स टाकायचे किंवा मित्रांनो काही दुसरे जे असेल त्यामध्ये आपल्याला थोडंफार चेंजेस करून आपण इथे टाकू शकतात. नंतर आपल्या खाली इथं मिट्स ऑप्शन पाहायमध्ये इथे आपल्याला रेडीम पाहायमध्ये इथे आपल्याला पैसे मिळून जात असते. खाली तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल की जर आपण पैसे जर ट्रान्सफर केले तर मित्रांनो इथे ट्रान्सफर केले तर बहात्तर घंट्याच्या आतमध्ये आपल्या अकाउंटमध्ये इथे येऊन जात असतात. तर मित्रांनो बघा की हे इथे दिलेले आहे व्हॅलेट. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक गिफ्टचं ऑप्शन दाखवून देतो. बघा इथे मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे इथे गिफ्टचं ऑप्शन इथे आलेलं आहे. तर मित्रांनो याचे जे जे पाच स्टार आहे हे आणि कंप्लीट केलेले म्हणजे रॉयल स्टार त्यांना भेटलेले आहे. त्यानंतर या गिफ्टवर जर आपण असे क्लिक केले म्हणजे आपल्या ऑप्शनमध्ये येऊन जाईल. तर बघा इथे सुपर स्टार आहे, तर म्हणजे खाली जे कॉईन पाहायला मिळत आहे तुम्हाला सातशे नव्याण्णव आणि एस आर के पाचशे नव्याण्णव हे जर त्यांना जर असे प्रकारचे शेअर केले तर बघा इथे शेअरचे ऑप्शन पाहायला जर शेअर केले हे त्याला जात असते. तर अशा प्रकारे आपल्याला ते शेअर करू शकतात. तर मित्रांनो हे रिचार्ज आहे, रिचार्ज करू शकतात. जनरल आहेत म्हणजे जे स्टिकर आहे ते स्टिकर आपण जसं पाठवत असतो व्हॉट्सअपवर असेल किंवा इंस्टाग्रामवर अशा प्रकारचे स्टिकर असेल ते स्टिकर आहे. ते स्टिकरच्या खाली आपल्याला जे कॉईन आहे ते कॉईन आपल्याला भेटत असतात. त्या कॉईननुसार आपले जे पैसे आहे ते आपण कमवू शकतो. तर मित्रांनो एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये आपण फक्त काय करायचे, व्हिडिओ अपलोड करत राहायचे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मित्रांनो खाली आपल्याला प्लसचे ऑप्शन पाहायला मिळून जाईल. त्या प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करून आपण इथे व्हिडिओ अपलोड करू शकता. बघा यावर क्लिक करून आपण इथे प्लसवर क्लिक करून आपला व्हिडिओ अपलोड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण moj ॲप्लिकेशनमधून पैसे कमवू शकता. तर मित्रांनो अजून एक व्हिडिओ तुम्हाला मी ते सांगून देईन, त्यामध्ये मित्रांनो काय आहे, यामध्ये मित्रांनो फॉलोअर्स किती असो काय असो याची काही गरज नाही. फक्त आपल्याला जे स्टेप आहे तुम्हाला मी सांगितलेले आहे, एम एफ जनरेटच्या पाच स्टेप आहे ते आपल्याला इथे कंप्लीट करावं लागणार आहे. ते कंप्लीट केल्यानंतर आपल्याला पैसे मिळायला सुरुवात होते. तर मित्रांनो तुम्ही moj ॲप्लिकेशन यूज करत असाल तर मित्रांनो अशा प्रकारचे स्टेप आहे ते सर्व पूर्ण करा, त्यानंतर आपण पैसे कमवू शकतो. हे गिफ्ट गिफ्टचं ऑप्शन भेटल्यानंतर आपल्याला पैसे मिळू शकतात. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.